अ, नमस्कार, माझं नाव कादंबरी कदम. दोन हजार पंचवीसची अमर हिंद मंडळाची जी एकांकिकांची फायनल आहे अ, ती मला जज, I am one of the judges. Aniket Vishwasrao आणि प्रियदर्शन जाधव यांच्या बरोबरीने मला ती जज करण्याची संधी मिळाली. जज नाही म्हणता येणार, परीक्षण मला असं वाटतं जास्त चांगला शब्द असेल. आणि सर्व एकांकिका खूप छान होत्या. अ, खूपच वाईट वाटतं जेव्हा तुम्हाला एक एकाची निवड करताना दुसऱ्याला अ, थोडं बाजूला करावं लागतं, कारण सगळ्या मुलांचा एन्थुझियाझम, त्यांची मेहनत, अ, त्यांची इन्व्हॉल्वमेंट हे सगळं सारखंच असतं. त्यामुळे डावं उजवं करणं खूप, मला असं वाटतं हे खूप कठीण काम आहे परीक्ष परीक्षण किंवा परीक्षकांसाठी. अ, पण तरीही एक हेल्दी कॉम्पिटिशन असावी आणि पुढच्या वेळेला पुन्हा नव्या उत्साहाने काहीतरी नवीन ह्या मुलांनी क मुलांना करता यावं यासाठी मला वाटतं ही स्पर्धा खूप महत्त्वाची आहे. आणि मला वाटतं मी पहिल्यांदा एकांकिका स्पर्धांचं परीक्षण केलं, त्यामुळे मला फारच मजा आली. मला एक नॉस्टॅल्जिक पण वाटलं, कारण मी माझ्या कॉलेजमध्ये असताना ॲक्च्युली प्रियदर्शन, मी आणि अ, अनिकेत आम्ही प्रतिस्पर्धी होतो. We are contemporaries. आम्ही एकाच वेळेला तीन वेगवेगळ्या कॉलेजेसमधून एकांकिका स्पर्धांमधून भाग घ्यायचो. सो ते जुने दिवस आठवले. आणि thank you very much Amar Hind Mandal, अ, सीमा घोगळे विशेषतः आणि सगळेच संबंधित, अ, की अ, मला ही संधी मिळाली आणि मला एक खूप छान अ, दिवस इथे सगळ्यांबरोबर घालवता आले आणि सुंदर एकांकिका बघता आल्या. कारण आत्ताच्या काळी अ, तुम्ही डिजिटल मीडियावर इतके बिझी असता की तुम्हाला जाऊन खास एकांकिका आणि इतक्या फायनल राऊंडच्या एकांकिका असल्यामुळे सर्व एकांकिका ह्या एकापेक्षा एक छान होत्या, ते बघायला मिळालं. I think I am very lucky. Thank you.